चुटकी, गावात कुत्री पकडाची गाडी आली.
मग मम्मीला सांग बाई नको निघू.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गलाव में पानी आ गया.
हो, काल माझ्या मैत्रिणीचा मेसेज आलेला तुम्हाला?
हा.
मग तुम्ही काय केला?
मी काय करू, ब्लॉक करून टाकली तिला.
माया इथले संपत नाही.
हा, अरे दादा मी आहे. थोडा खाला दे ना, लय भूक लागली. तू यारा बिरा झालाय काय? थोडं डोलं चकणं केलं का झाला? लोकांनी यारा बनीत लावलाय तुम्ही. जा, काही नाही खाला इथं. हे विश्वसुंदरी, तू तरी काहीतरी दे. अरे तू खरोखर आणलायस? बायको, थोडी दाल दे.
हो, तुम्ही मला अशा दोन गोष्टी सांगा ज्याच्यात एक मध्ये मला राग येईल आणि एक मध्ये मला आनंद होईल.
तू माझी जिंदगी आहेस.
ना दुसरी?
तू अशा जिंदगी हो.
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल
आज ना आपण यांच्या जोडला प्रँक करू.
बायको, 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 आई.
थांबा थांबा थांबा, प्रँक करत होते मी.
चक्कर झालीस का तू? ही काय फालतूगिरी लावले?
अहो मी तर मस्करी करत होते. इतकं घाबरलं, इतकं प्रेम करता माझ्यावर.
घाबरलो म्हणजे काय, मला वाटलं लाडक्या बहीण योजनेत पंधराशे रुपये गेला हातातल्या.
पंधराशे रुपयात घर तर नाही भागणार, पण ऍडजस्ट करायला लागेल.
काय मी बोलून गेलो, श्वास माझा थांबला.
मला सकाळी सहा वाजता उठव, ऑफिसला लवकर जायचं आहे.
बाबा, साडेनऊ झालं. बायको, ए बायको, तुला बोललो होतो ना मी, मला सकाळी सहा वाजता उठव.
हा मग आपण एकमेकांशी बोलताव कुठं? म्हणून तुम्ही मला रात्री चिठ्ठी दिली होती, म्हणून मी पण तुम्हाला चिठ्ठी देऊन उठवला.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद.
ये क्या हुआ?
काय रे, आज भानगड नाही करतात झोपली, नाही तर रोजची किटकिट किटकिट किटकिट.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
मला भूक लागले, जेवायला दे.
आता ह्या पुडीत काय आहे? मी आता फिट जेवलाव, मला दोन तीन दिवस जेवायला द्याव नको, फक्त सकाळी नाश्त्याला कांदा पोहे लिहून ठेव. Good night.